Karjat नगर परिषदेने 15 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीत स्वच्छता पंधरवडा साजरा केला. या कालावधीत स्वच्छता ही सेवा मोहिमेअंतर्गत कर्जत नगर परिषद परिसरात स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. कर्जत नगर परिषदेकडून शहरातील सर्व भागात स्वच्छता मोहीम राबवण्यात आली आणि त्या मोहिमेत महत्त्वाची भूमिका बजावणारे स्वच्छता कर्मी यांचा संक्रमण पालिकेच्या आरोग्य आणि स्वच्छता विभागाच्या वतीने करण्यात आला. स्वच्छता ही सेवा अभियानांतर्गत सफाई कर्मचाऱ्यांना प्रमाणपत्राचं वाटप करण्यात आलं. त्यावेळी कर्जत नगर परिषदेचे आरोग्य विभाग प्रमुख सुनील लाड, पालिकेचे स्वच्छता निरीक्षक रुपेश भोईर, शहर समन्वयक प्रशांत इंगळे यांच्या उपस्थितीत या कर्मचाऱ्यांचा सन्मान करण्यात आला. Bureau report, Karjat live.